नमस्कार. इकडे मीराने सत्याचा लुकच चेंज करून टाकलेला असतो. सत्या एकदम भारी हिरो दिसत असतो. ते बघून निरूपा आणि देविका तोंडात बोटच घालतात. त्यानंतर सत्या आणि देविका लग्नाला बाहेर पडतात. बाहेर आल्यावर दोन मुली यासारख्या सत्याकडे बघत असतात आणि त्याला इशारे करत असतात आणि खूप छान दिसतोय असे हातवारे पण करून सांगत असतात. सत्या त्यांच्याकडे बघून त्यांना बाय बाय करतो. तेव्हा मीरा सत्याकडे बघते आणि तिला राग येतो. ती म्हणते, काय चाललंय तुमचं, कशाला त्या मुलींकडे बघताय? तेव्हा सत्या म्हणतो, अगं मी नाही बघत आहे, त्याच माझ्याकडे बघतायत. तेव्हा मीरा म्हणते, बघणारच ना, आज तुम्ही एकदम हँडसम हिरो दिसतायत म्हणून सर्वजण तुमच्याकडे टकामका बघतायत. तेव्हा सत्या म्हणतो, हो चल आता आपल्याला उशीर होतोय. तर सत्या आणि मीरा लग्नाला जायला गाडीत बसतात आणि निघाले असतात. तर इकडे सुधाकर गायकवाड हे चालत चाललेले असतात आणि समोरून एक गाडीवाला येतो. त्यात रियाचे वडील असतात. ते रियाचे वडील आणि सुधाकर गायकवाड यांची दुश्मनी असते. तर बाजूला एक खड्डा असतो, त्या खड्ड्यात खूप चिखल असतो, घाणेरडं पाणी साचलेलं असतं. ते रियाचे वडील सुधाकर गायकवाडला बघतात आणि मुद्दाम त्या खड्ड्यातून गाडी नेतात आणि त्या खड्ड्यातला सर्व चिखल हा सुधाकर गायकवाडांच्या अंगावर, शर्टवर, तोंडावर उडतो. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, कोण आहे? आणि मागे बघतात तर रियाच्या वडिलांची गाडी असते. ते तिथेच गाडी थांबवतात आणि काच खाली घेतात आणि त्या दोघांमध्ये चांगलीच बाचाबाची होते. तेव्हा सगळा चिखल अंगावर उडालेला असतो आणि समोरून सत्या जात असतो गाडी घेऊन आणि सत्याचं लक्ष सुधाकर गायकवाडांकडे जातं आणि तो म्हणतो, बाप धूमकेतू इथे बाप होता, पण काय झाला, तो पडला की काय? अगं सगळा चिखलाने माखला होता. तेव्हा मीरा म्हणते, थांबवा थांबवा गाडी, आपण जाऊन बघूया. मग सत्या आणि मीरा तिथे येतात आणि सत्या म्हणतो, काय झालं बाप, अरे हा चिखल कसा लागला तुझ्या अंगाला? आणि समोर तो गाडीवाला उभा असतो. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, या माणसाने मुद्दाम खड्ड्यातून गाडी नेऊन माझ्यावर चिखल उडवला, हा पहिल्यापासून माझ्यावर खार खातो, याची आणि माझी पहिल्यापासून दुश्मनी आहे, मी कधीच याच्याशी वाकडं राहिलो नाही, पण हा नेहमीच माझा रागराग करत आला, आम्ही कामावर असताना देखील हा असाच वागायचा. आता मात्र सत्याला राग येतो. सत्या त्याला खिडकीतूनच बाहेर खेचतो आणि चांगलाच तुडतुड तुडवतो आणि म्हणतो, आत्ताच्या आत्ता माझ्या बापाची माफी माग, इथे सगळ्यांसमोर माफी माग, नाहीतर तुला पण मी चांगलंच चिखलात लोळवेल. तेव्हा रियाचे वडील हात जोडून सुधाकर गायकवाडांची माफी मागतात. शेवटी सत्याने रियाच्या वडिलांना नाक घासायला लावलंच. तर मीरा येऊन लगेच सुधाकर गायकवाडांचं रुमालाने तोंड पुसते आणि म्हणते, बाबा चला चला आम्ही तुम्हाला घरी सोडतो. तेव्हा सत्या आणि मीरा सुधाकर गायकवाडला घरी घेऊन येतात. तर इकडे रियाच्या वडिलांचा चांगला जळफळाट होत असतो, कारण सत्याने सगळ्यांसमोर त्यांना मारलेलं असतं, त्यांचं चांगलंच थोबाड सुजवलेलं असतं. ते आता सत्याशी दुश्मनी घेणार. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.